नेमकं विसरून गेले जयश्रीच्या दूध पाजताना.
काय केलं मग?
लाईव्ह
कशा?
लक्षातच नाही राहिलं दूध पाजता. पण दिसत नाही तेवढं नशीब का वाटत नाही पण.
सई त्यांच्या याच्यावर हे कॉपीराईट आहे.
कोणाच्या
दूध पाजताना व्हिडिओ टाकले की लगेच येते.
हे लाईव्ह लाईव्ह सोड खाली, सोड सोड तिला.
निघ खाली निघ.
तू पास्ता नको.
कप आहे खाली.
दूध प्या पास्ता नाही घेतलं का मग?
नाही नाही.
लाईव्ह आहे का तुम्ही?
हम्म.
ए सई, सई, तो कप उचल आणि
चल हा.
तुम्ही बाईला काम नाही.
ठेव बरं किचनमध्ये. हा पण घेऊन जा सोने.
हे काम नाही तर काय आहे हा?
तुला देऊ बाबू?
किचनवर ठेवा.
बायाला काम नाही म्हणे, हे काम नाही तर काय आहे?
तुझ्याकडे देऊ.
लाजो.
आता तुम्ही त्यांनाही म्हणसान काम नाही, थ्रेडिंग नाही, काम नाही तर काय?
हा.
देऊ.
ही सर्व गणपती पुळ्याची तयारी सुरू आहे, मेकअप चेकअप सर्वांचा. चकाचक दिसायचंय तिथं. अच्छा छकुली बघा मला आरशातून बघताय. हे बघा, हे
ना
हा पुढची वांगे.
इथून दिसतात ना मला, इथून
थांब थांब.
दे मी मला.
नको
एक पण जण राहील नाही.
अजून एक.
लाईव्हला येत नाही बाई लवकर युट्यूबवर.
खाई.
सकाळी सतरा लोक आलते फक्त.
ना मग.
मग बोलत नाही ते. इन्स्टा असला तर इन्स्टावर धडाधड येतात.
नाही, आमच्या घरची श्रीखंड चॉईस नाही.
हा, हिशाबच करा ना.
जे आम्ही समोर ते आम्ही खातो. आम्हाला असं नाही का हे पाहिजे ते पाहिजे.
आपल्याला वॉच टाइम वाढवायचा आहे, त्याचं काय करायचं?
काय करायचंय?
वॉच टाइम वाढवायचंय.
याची व्यवस्था वाढतं.
मग
तू आयब्रो काय नाही घेतली? तुला नाही खायचं? किती वाढलंय बरोबर आहे तुला.
तू झोपलेला बाबूला उठून टाकशील.
तुला काय आयब्रो एक्स्ट्रा घे ना काढून, किती वाढेल?
नाही नाही नाही, काहीच नाही वाढेल.
किती वाढले? काय म्हणे किती वाढले?
इत काही दिवस पहिलेच केले ताई मी.
तुम्हाला काय करायचं?
वॅक्स आणि क्लीनअप. दूध पितो.
नाही साई, हात काळे होतील. नाही तिथे चाल ना, कर ना बॅग खाली.
हे मी का बॅग खाली करू? माझ्या ह्याच्यात.
हा, म्हणजे दुसरा हे येईल ना.
नको, झोपला सर बाबू.
मी रात्री करेल.
उठ उठ उठ.
ए उठ ना लाजो. ए हे घे हे घे.
अरे केस
तिथे आले.
हॅलो. गेलं आले गेलं. ए लाजो ग तुझ्या तर.
बात आहे ग.
हा,
इकडे
त्यांच्याकडे
नको ना दीदी, तो झोपलाय, नको तो.
जश आहे ग मांडीवर.
नको ना, झोपलाय. मला कलर करायचा.
बोला इथं.
दीदी ढेकर काढ.
ये इकडं.
इथे मावशीचं काय झालं एवढे लाल लाल?
झोपली तर डेकर देईन का?
आईची.
अरे छोटे दिसणार पण नाही.
उबजलं ते.
हे लाव ना, त्यांच्याकडे क्रीम असेल ना.
मला असं वाटतं उबजलं नाही का, खूप फुंशा फुंशा आल्या बघा.
नाही, ते खूप दिवस महिन्यानंतर केली विचारा तिलाच.
म्हणून का?
असं धर, असं धर, तुला एक व्हिडिओ पाठवणार आहे.
इकडं बघा, बंद केलं का? हे बघा माझ्या नंदाचे आयब्रो किती उबजले हो ताई.
ये पुढे ये.
इकडं पहा असे. खूप दिवसांनी केलं ना डिलिव्हरी.
थोड्या पण आले. तिथं दाखव. या ना जरासं कोणतरी लाईव्ह.
लाजो, तुला काय करायचंय ग? तुला काय करायचंय? मेकअप करायचंय का? त्यांना सांग मला मेकअप करायचंय. त्यांना सांग.
तुझ्या मम्मीला दाखव.
किती व्ह्यूज?
येतच नाही त्याच्यावर कोणी लाईव्हवर, युट्यूबवर एकच जण आलेलं आहे आणि ते आले तर बघतात फक्त, बोलत नाही.
जाईल ते. तुला मशाल भेटली का जाईल?
एकच जण आलाय, दाखवा ना मला बघा.
दिसत नाही.
हा.
हाय. इकडे रे प्रश विराज, हे थांब ग.
होय.
इकडे याची बुच्ची पहा. खाली बस, खाली बस ना.
खाली बस.
ई याची बुच्ची पण बुच्ची.
हॅलो.
डेकर नाही दिला.
असंच धर. किती राहिलं मॅडम? इन्फेक्शन बघ किती झालं मला आयब्रोचं.
मम्मीला दाखव.
चल मेरे घोड़े पाकिस्तान, पाकिस्तान में क्या हुआ?
का बरं? का बरं?
बन्ने जी नो बन्ने जी को प्यार हुआ.
हा का? आपली शिल्पा इकडं असणार ना?
पंडित जी ने
झोपलाय.
उसने
फोन आण, फोन आण, पप्पाचा फोन आहे बघ.
कन्याकुमारी का लाल
नाही ग बाई अजून.
बाय हाय. ब्लाऊज पीस काढलाय का याच्यातला? का काढायचंय?
हळू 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 बाईच्या.
ब्लाऊज पीस काढला का काढायचं?
आईला विचार.
काढला नाहीये. खोला बरं. हे बघ, हा ब्लाऊज पीस. इकडे इकडे ह्या साईडला.
हा, तेच म्हटलंय काय काढायचं का नाही.
हा ब्लाऊज काढायचा.
हा काढ.
हा, साडी.
नको तिच्या वाटी जाऊ, ती लय वरटती.
आता हा पदर आहे हा.
दीदी तो पाय ती ओढत ती नाव दिदे ही.
अगं
झोपला काय?
हिला फेकव तिकडं.
म्हटलं हा पदर आहे ना, हा पदर आहे ना,
हो बाई, काय असे बोलता हो पोरीला. ए लाजू ये इकडं.
काढू ना मग
लाजो ये इकडं. इकडं तिकडं नाही जाऊ, इकडे इकडे.
तेवढा पण काढायचा का?
माझ्या मते हा पदर असेल मावशी, कारण तिकडे बघा ना, ह्या साईडला बघा बरं.
बाई दहा वाजायला आले. दहा
आलेच नाही ते बघ जय मावशी मी काय करू?
इथला कापड आहे ना, पदर कोणता असेल?
दहा वाजायला आले. राहुलला फोन कर ना.
तिला सांगा ते पोरं पोरच गेले की नाही.
पोरं पोरं काय म्हणतात?
हिला मी सकाळी बोलले ते जाऊ नको, फिक्स नव्हतं बरं का.
आलाच नाही का मग? अगं जय मावशी, मग मला सांगायचं तर.
राहुल मला काय म्हणत होता, मी फोन, अरे दीदी तुझी शपथ.
ताई किती रडले बरं ते? नाही कॅन्सल झालं होतं ना वेळेवर.
अहो बाई, त्यांनी मी त्याला फोन केला तर मला म्हणतो काय करू तुम्ही अं,
मला फोन करायचा ना मग.
हळू बोल हा.
तू काय व्ही I P का?
ह्या पदर आहे पण ब्लाऊज पीस आहे, मला लक्षात नाही.
तुला कोणी जायला सांगितलं होतं तिथं?
अरे मग बोलायचं तर
एक दोन तासासाठी गेली.
म्हणून तुम्हाला विचारायला.
मला जायचंय तर
नाही, तोच आहे ब्लाऊज पीस.
घे जा, बघ बघ
हे आमच्या इस्त्रीवाल्या मावशी आहेत बरं का.
माझं
कपडे इस्त्री करतात आमच्या सर्वांचे.
हा बरोबर सांगायला मला एवढं मी मलाच एक तर रे काय
काय
दीदी, हा मला वाटतं ब्लाऊज पीस आहे का?
कॉल कसा लावला. हम्म?
हा माहित आहे, हा ब्लाऊज पीस पदर कोणत्या साईडला आहे?
नाही हा.
हा का तो?
आणि पदर हा एवढाच.
तुम्ही कट करणार आहे आता हे?
हम्म.
काय करणार याला?
कॉल लावायचा.
नाही दीदी, तो पदर येणार नाही.
पिको पण
कोणता?
तो
मग मी तेच विचारते ना तुम्हाला, तुम्ही साड्या घालताय तुम्हाला माहिती.
मावशी, माझ्या अंदाजे तो पदर आहे.
घरी मामीला बोलवून
ब्लाऊज याच्या सारखाच आहे.
विचारा.
काढला का?
नाही ताई, तो ब्लाऊजच आहे.
मम्मीला विचार.
म्हणून म्हटलं होय बरं दीदी, होय बरं, आईला
अजून गरज आहे
हा
विचारून.
अजून गरज आहे करायची, दीदी, करायची गरज.
पाहू द्या, खाली खाली या.
काय नाही.
पाहू द्या खुशी.
ब्लाऊज
इच्छा कधी येते खुशी?
हा ब्लाऊज पीसच आहे वाटतं. एवढी साडी हा ब्लाऊज पीस.
हम्म.
आई कुठं
आंघोळ कर.
हम्म.
मला पण वॅक्स वगैरे करायचं आहे
कट झाला आता टेन्शन
हो.
आणि क्लीनअप करायचं आहे.
आताच्या लग्नात करून
बरोबर आहे.
त्याला वेळ लागला आंघोळीला, बरोबर कलर लावलाय.
खूप घाण चेहरा झाला.
जा ना बाथरूम मध्ये, विचारा आंघोळ ठेवलं.
डिसेंबर महिन्यात केलं का? हम्म.
आणि ही रडतीये, हिला वंडर झोनला नाही दिलं हिच्या मामाने म्हणून.
हम्म. कलर लावायचा.
अब ताई की बरी आई. ताई, बाळाचं बा बाळचं कधी काढायचं?
केस कापून दिलाय भाऊनी सकाळी.
काढले कापले का?
आपल्याला हे करायचंय.
टकलं नाही गेलं मग?
हे करायचंय, केस काढून घेतले. याचा प्रोग्राम करू आपण जावळाचा.
जावडाचा प्रोग्राम असतो.
इकडे का तिकडे?
काय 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 प्रोग्राम असतो?
बघू ना आता काय प्रोग्राम. ते भावना देताना बोलवलं.
हा सर.
लकीची रांगोळी काढली का?
हा का?
इकडं आला होता ना?
काल त्यांनी घेतलं मिकीला, त्यांना घेतात नव्हते येत.
मी टाकू का थोडी?
मांडीवर झोपून होता बोलला, तो उठला.
हा हा ब्लाऊज पीस आहे.
ए सरक ना लकी.
बोलू ना. आज काय करू
आता हे बघा, हे कलर करताय.
हा तोच.
आज काय?
लकी सरक ना. अब ये केस बालों पे अप्लाई करने वाले हैं.
अरे मी झोपू दे, तू चुटक्या वाजवू राहिला त्याच्यासोबत.
पोरगी दिसायला लागला.
काही.
टेन्शन नको त्या मम्मीला पोरीची कमी नाही महसूस होणार. अजून एक जण लाईव्ह आलं, कोण आहे? मेसेज करा.
शेंगांना कोण होतं?
नाही आडवं होतं तुला.
शेंड्याचं आडवं
तो झोपणार नाही नाही याच्याशी डोळे बघ.
नाही हो, झोपल नंतर गाणं म्हणताना निंबोनीचं झाड.
लाजू इकडे एक वरी हिला घेऊन तिकडे जा ना. जा ना त्या रूममध्ये.
सई उठ ना, उठ.
जा ना.
उठ इथून.
जा ना.
ओ ओ ओ ओ ओ ओ
कोणता कलर आहे ताई हा? कोणता कलर आहे ताई आहे? बरगंडी.
विनार.
Casting gloss.
म्हातारीचं
मग कोणता कलर सांगू?
त्यांना मी म्हटलं तर थांबून घ्या, मी लावून देईन.
मग व्हाईट कलर आहे, व्हाईट.
नाही ग, छकुलीला पण भारी येतं मग ते.
नाही लावायचं नाही, ते नाही म्हणतीये. त्यांनी कलरचं नाही, ट्यूब वेगळे आणले होते ना सगळे. मग
हाच होता, हाच कायच होता.
त्यांना असे भुरकट करायचं होतं.
तिने काय केलं, मी तिला सांगितलं हा पूर्ण एकखट्टी लावायचा, पूर्ण डेव्हलपर आणि हे सगळं इक्वल इक्वल पाहिजे. ती पहिले तिने थोडस कलर केला आणि
दीदी, ड्रायर आहे ना?
नाही नाही.
थोडस थोडासा कलर टाकला आणि थोडं डेव्हलपर म्हणजे कमी जास्त झालं असेल नाही का.
हं.
किती वेळ ठेवायचं मग?
आणि नंतरचा जो कलर आहे ना तो मी मिक्स केला.
तो टॅनिंग करायला लागेल.
तो बसला होता.